नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया मासवडी आणि मासवडीसाठी लागणारा झणझणीत असा काळा मसाल्यातला रस्सा. तर बघा इथं तुम्ही बघू शकता झणझणीत असा रस्सा तयार आहे आणि एकदम तर्री अशी छानशी आलेली आहे. तर बघा रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी मासवडीसाठी सारण जे लागतं त्यासाठी साहित्य घेतले. तर इथं मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून आणि पाव वाटी तीळ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा खसखस घेतलेली आहे, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे म्हणजे पातळ, आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर 1 वाटी इथं घेतलेली आहे, मिरची पावडर अर्धा चमचा, त्याचबरोबर घेतलेला आहे गरम मसाला, इथं घेतलेले हळद, मीठ आणि धनेपूड. तर बघा हे साहित्य लागेल आपल्याला सारण बनवण्यासाठी. तर सारण बनवण्यासाठी मी पहिल्यांदा सुकं खोबरं जे खिसून घेतलं होतं ते चांगलं असं भाजून घेणार आहे. तर बघा हे लालसर रंगावरती आपल्याला सुकं खोबरं चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. तर इथं मी सुकं खोबरं भाजायला घेतलेलं आहे. तर आपण हे सारण बनवताना म्हणजे जे शेंगदाणे, तीळ, सुकं खोबरं आणि खसखस चांगली भाजून घ्यायचे आहे. तर इथं सुकं खोबरं भाजायला एक 3 ते 4 मिनिट लागतील. तर गॅस मीडियम केला आणि हे एकसारखं परतवत परतवत मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर बघा खोबऱ्याचा रंग बदललेला आहे आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि थंड करायचं आहे. तर हे असं एकसारखं परतवत राहायचं नाही तर हे म्हणजे करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी हे एकसारखं परतवून भाजून घेतलं. तर आता आपला खोबरं भाजून झालेलं आहे. आता शेंगदाणे भाजून घेऊया. तर इथं मी छोटे 2 चमचे हे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याला डाग पडायला लागले की आपण याच्यात तीळ घालणार आहोत. तर बघा शेंगदाणे पण असे खरपूस भाजून घ्यायचे चांगले, एकसारखं परतवत परतवत शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर बघा सारण बनवायला एकदम सोपं आहे आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट असं आहे. तर आता शेंगदाण्याला डाग पडायला लागले तर आता आपण तीळ घालूया. तर चांगली कढई अशी तापलेली आहे आणि त्याच्यामुळे तीळसुद्धा लागलीच असे भाजतात. तर थोडा वेळ असं 2 मिनटं परतवून घेऊया आणि मग याच्यात खसखस घालूया. तर बघा शेंगदाण्याने ती चांगले भाजलेले आहेत. तर
खसखस घालून 1-2 मिनिटांसाठी परतवून घेऊया, म्हणजे खसखस पण भाजली जाईल. आणि आता आपण ज्या ताटात खोबरं काढलेलं आहे त्याच्यातच हे सगळे पदार्थ काढून घेऊया आणि हे थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड करून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे याचा जाडसर असा कूट करायचा आहे. तर बघा आता आपण जो कांदा आणि लसूण घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघा कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे आणि तो एकदम पातळ कट करून घेतला आहे. तर एक चमचाभर तेल घातलं कढईत आणि त्याच्यानंतर हा कांदा याच्यात परतवून घेतला. तर थोडासा लालसर रंग येईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे आणि आपण हे सारणासाठी वापरणार आहोत, त्याच्यामुळे ही कांदा खरपूस असा भाजलेला पाहिजे. आता कांदा एक 2 मिनटं परतवून घेतला, कांद्याचा रंग बदलायला लागला की घालायचे लसणाच्या पाकळ्या. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. आता या पण घालून हे थोडा वेळ असं परतवत राहूया. तर एकसारखं परतवत राहायचं आणि कांदा आणि लसणाला लालसर रंग आल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. तर बघा कांद्याला आणि लसणाला लालसर रंग आलेला आहे. आता आपण हे थंड करायला ठेवूया. आता तोपर्यंत काय करायचं, तर आपण जे ताटात मिश्रण काढून घेतलं होतं तर ते आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा हे मी 2 वेळा म्हणजे दोनदा मिक्सरच्या भांड्यातनं हे फिरवून घेणार आहे. तर बघा आता ही पहिली वेळ आहे. तर हे सगळं जे तीळ, सुकं खोबरं, शेंगदाणा आणि खसखस होती ते सगळं मी बारीक करून घेणार आहे. तर आता हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि बघा थोडासा जाडसर आता मी कूट याचा केलेला आहे. आणि आता आपण बाकीचं साहित्य पण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर बघा तोपर्यंत आता कांदा आणि लसूणसुद्धा थंड झाला आहे. आता तोसुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर कांदा आणि लसूण घेतला, तोसुद्धा मिक्सरला फिरवून घेतला. आता ते ह्याच्यात मिक्स करायचं आणि याच्यात हे व्यवस्थित असं मिक्स करून बाकीचे मसाले जे आपण ड्राय पावडर्ड मसाले घेतलेले आहेत ते सुद्धा याच्यात घालून घेऊया. तर बघा पहिल्यांदा मी इथं कोथिंबीर घातली. तर एक वाटीला थोडीशी कोथिंबीर काढून ठेवलेली आहे आणि बाकी सगळी कोथिंबीर घातलेली आहे. चांगलं असं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर मिरची पूड घालूया. तर इथं मिरची पूड घेतलेली आहे, ती मिरची पूडसुद्धा घालूया. त्याच्यानंतर बाकीचं घालूया. तर मीठ घेतलं चवीपुरतं, त्याच्यानंतर घेतले गरम मसाला, हळद घेतलेली आहे आणि धनेपूड. तर बघा हे एकदा पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला हे दोनदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे हे एकसारखं असं बारीक असं हे मिक्स व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे आता आपण हे चांगलं असं मिक्स करून दोनदा हे फिरवून घेणार आहोत. तर बघा याचा थोडासा जाडसरच असा कूट ठेवायचा, म्हणजे मासवडीत ते सारण चवीला छान लागतं. तर हे मी असं एकसारखं मिसळून घेतलेलं आहे आणि हे 2 बॅचमध्ये आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर बघा हे आता हे जास्त जाडसर आहे आणि थोड्या वेळाने हे पूर्णपणे असं आपल्याला जसा हवा तसं सारण तयार करून होईल. तर बघा, हे मी पहिली बॅच मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता ही दुसरी आहे. तर हे पण आपल्याला असंच बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे आता दुसऱ्यांदा आपण बारीक करून घेतलं आहे, हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. तर बघा, मासवडीसाठी आपण जे सारण लागणार होतं तर ते सारण आता हे तयार आहे. हे एकजीव करून घेतलं आणि आता आपल्याला बनवायचं आहे मासवडीसाठी लागणारं आवरणासाठी लागणारा बेसन. तर त्यासाठी मी इथं 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या. याचा आपल्याला 1 चमचा जिरं घेतलं आणि थोडंसं मीठ घेतलं आणि हे पण आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मासवडीचं आवरण आपण बनवणार आहोत त्याच्यासाठी. तर बघा, पेस्ट बनवून झालेली आहे. गॅसवरती कढई तापत ठेवली. कढई चांगली तापली की त्याच्यात एक चमचाभर तेल घालायचं आणि आपल्याला फोडणी घालायची. तर बघा, एक चमचाभर तेल घातलं. तेल चांगलं तापल्यानंतरच फोडणी घालायची, म्हणजे काय होईल तर फोडणी चांगली बसेल आणि पदार्थाला चव छान येईल. तर इथं बघा, मी अजून एक चमचा तेल टाकलेला आहे. आता याच्यात घालूया थोडासा हिंग. तर हिंग चांगलासा म्हणजे बघा हिंग फुललेला आहे. थोडंसं परतवून घेऊया हिंगाला. आणि जे आपण वाटण केलं होतं म्हणजे जी पेस्ट केली होती लसूण, मिरची, जिरं आणि मिठाची, तर ते ह्याच्यात घालून हे चांगलं असं कच्चापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघा, 1-2 मिनटं असं मंद गॅसवर, आता तेल चांगलं तापलेलं आहे त्याच्यामुळे हे 1-2च मिनटात भाजलं जातं. हे असं 2 मिनटं असं परतवून परतवून हे भाजून घ्यायचं. आता घातली थोडीशी हळद, म्हणजे एक पाव चमचा हळद घातली आणि आता आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. तर हे इथं काय करायचं तर 1.5 वाटी बेसनासाठी आपण 2 वाटी पाणी घालणार आहोत. हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्ही 1.5 वाटी बेसन घेतलं आणि 2 वाटी पाणी घातलं तर तुमच्या बेसनात अजिबात गुठळ्या होणार नाहीत. आणि काय करायचं, बेसन आधी चांगलं चाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण याच्यासाठी वापरायचं आहे. तर बघा, ह्या वाटीनं मी बेसन पीठ घेणार आहे, तर त्याच वाटीनं मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर बघा, 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता या बेसनात अजिबात गुठळ्या होणार नाहीत, कारण की आपण पाण्याचं आणि बेसनाचं प्रमाण परफेक्ट असं घेतलेलं आहे. तर याला चांगली अशी एक उकळी येऊ द्यायची आणि आता मीठ बघायचं, कारण की आपण जो ठेचा बनवला होता म्हणजे मगाशी आपण जे वाटण बनवलं होतं त्याच्यात मीठ घातलेलं होतं, तरी पण आता मीठ टेस्ट करून बघायचं आणि जर कमी असलं तर आता याच्यात मीठ ॲड करायचं, म्हणजे आपलं सारण अजिबात आळणी होणार नाही.
तर बघा मीठ ॲड केलं आणि एकदा बघितलं की मीठ आहे का, तर मीठ परफेक्ट झालेलं आहे. तर आता याला एक उकळी काढून घेऊया आणि त्याच्यानंतर याच्यात बेसन घालूया. तर बघा असं एकसारखा हात हलवत आपल्याला हे बेसन घालून घ्यायचं आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकसारखा चमचा हलवत बेसन मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. हे अशा पद्धतीने बेसन मिक्स करून घ्या आणि याला आता आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढायचे आहे. तर तुम्ही बघू शकत असाल एकही बेसनात गुठळी झालेली नाही, सगळं बेसन असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे पाण्यात. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला हे बेसन चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बेसन मासवडीच्या आवरणासाठी तयार होतं. तर बघा 2 मिनटं झालेली आहेत, हे मिक्स करून घेऊया. तर बघा चांगलं असं हे बेसन शिजलेलं आहे आणि आता हे बेसन तयार झालेलं आहे. तर आता आपण मासवडी बनवायसाठी घेऊया. तर त्यासाठी मी चॉपिंग पॅड घेतलं आणि एक स्वच्छ धुतलेला पांढरा कलरचा रुमाल घेतलेला आहे. तर बघा हा नवीन रुमाल आहे आणि हा मी पाण्यात भिजवून घेतलेला आहे. याच्यावरती मी थोडंसं पाणी शिंपडते आणि थोडंसं खोबऱ्याचा किस घालते, म्हणजे सुके खोबऱ्याचा किस आणि थोडीशी कोथिंबीर, म्हणजे हे गार्निशिंगच म्हणू शकता. आणि काय करायचं तर बेसन आता घेताना आपण मासवडीसाठी बेसन घेताना जेवढं लागेल तेवढं बेसन घ्यायचं आणि बाकीचं बेसन आहे असं गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल तर बेसन घट्ट होणार नाही आणि बेसन घट्ट झालं तर मासवडी व्यवस्थित बनत नाही. तर बघा जेवढं मला पाहिजे होतं तेवढं बेसन घेतलं आणि ते थोडं थोडं हाताला पाणी लावत मी हे चांगलं असं थापून घेणार आहे, कारण की बेसन खूपच गरम आहे. आणि असं एकसारखं थापून घ्यायचं आणि जास्त जाड किंवा जास्त पातळ आपल्याला हे म्हणजे थापायचं नाही आहे, तर मीडियम साईजचं हे आपल्याला बेसन थापून घ्यायचं आहे. तर बघा हे एकसारखं बेसन थापून घ्यायचं. तर बघा बेसन थापून झालेलं आहे, खूपच गरम आहे हे. तर बेसन थापून झाले, आता याच्यात सारण घालायचे. तर बघा एकसारख्या सगळ्या बाजूनी हे बेसन आपल्याला थापायचं आहे. आणि आता सारण घेऊया आणि हे सारण आपल्याला असं एका बाजूला पसरवून व्यवस्थित लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही घडी घालायची आहे, म्हणजे आपल्याला याला माशासारखा आकार द्यायचा आहे. तर ही मी पहिली घडी घातलेली आहे, तुम्ही बघू शकत असाल. आणि आता हे असं व्यवस्थित दुसरी घडी घालून आपल्याला हे व्यवस्थित दाब देऊन तयार करून घ्यायचं आहे.
तर बघा हे असे सहजच बनवता येते व्यवस्थित, म्हणजे जर बेसन थंड झालं तर आकार देता येत नाही आणि गरम गरम बेसन असेल तर एकदम परफेक्ट असा आकार तयार होता. तर बघा आकार व्यवस्थित असा आलेला आहे आणि आपली ही एक मासवडीची मोठी वडी तयार झालेली आहे. तर बघा आपण हिला आता काढून ठेवूया आणि अशाच पद्धतीने मी अजून एक वडी तयार करून घेते. तर बघा ही एक मासवडी तयार झालेली आहे. तर आता आपण काय करूया, असेच बनवून घ्यायचे आणि आता जो रस्सा बनवणार आहे त्यासाठी साहित्य, तर इथं मी लसूण घेतला, इथं कांदा घेतला आहे बारीक पातळ कट करून, त्याचबरोबर इथं कोथिंबीर घेतली आहे, इथं धनेपूड घेतलेली आहे आणि जे मासवडी बनवून जे बेसन राहिलं होतं ते घेतलं आहे, काळा मसाला घेतला एक चमचा, सुकं खोबरं घेतले पाव वाटी, लाल तिखट घेतले आणि गरम मसाला. तर बघा कढई चांगली तापून घ्यायची आणि कढईत एक चमचाभर तेल घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा लसूण परतवून घ्यायचा आहे. तर बघा जो हा आपण मसाला बनवणार आहोत तो आपण जो झणझणीत काळा मसाल्यातला रस्सा बनवणार आहोत त्याच्यासाठी आपण हे वाटण तयार करणार आहोत. तर बघा कांदा पातळ कट करून घेतला आणि तो असा तेलावरती परतवून घेतला, म्हणजे आपण याचा मसालाच तयार करणार आहोत. त्याच्यानंतर लगेचच लसूण टाकला आणि लसूण आणि कांदा चांगला असा परतवून घेतला. आता आपण काय करूया, तर हे 2 मिनटं असं एकसारखं परतवत राहायचं आणि याला चांगला असा रंग आला आणि हे खरपूस भाजलं की आपण हे काढून घेऊया. तर बघा एक 2 मिनटानंतर याला असा रंग आलेला आहे आणि हे चांगलं भाजलेलं आहे. आता सुकं खोबरं घालूया, ते सुद्धा असंच परतवून घेऊया. तर हे पण याच्यात असं एकसारखं परतवत परतवत परतवून घ्यायचं आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. तर मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे, थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यात बाकीचं साहित्य घालूया. तर इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, एक मुठीभर घेतलेली आहे, ती घालूया. त्याच्यानंतर जे बेसन राहिलं होतं ते घेतलेलं आहे, साधारण 2 चमचे बेसन राहिलेलं आहे, ते सुद्धा याच्यात घालून घेऊया. तर इथं जर बेसन शिल्लक नसेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळ घालू शकता, तीसुद्धा आपल्याला भाजायची आहे आणि मग घालायचे आहे. त्यानंतर काळा मसाला घातला, गरम मसाला घातला, लाल तिखट घातलं, त्याच्यानंतर घातली धनेपूड. आता हे आपल्याला थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता इथं मी एक 3 ते 4 चमचे तेल घालणार आहे, कारण की आपल्याला तर्रीदार रस्सा पाहिजे आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा. तेल चांगलं तापू दिलं.
आणि तेल चांगलं तापल्यानंतरच आपल्याला फोडणी घालायची आहे. तर तेल चांगलं तापलेलं आहे, याच्यात मी थोडीशी मोहरी घातलेली आहे बघा, म्हणजे साधारण पाव चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की मग आपण जिरे घालणार आहोत. तर बघा जिरेसुद्धा चांगले असे फुललेले आहेत. थोडासा हिंग घातला. त्याच्यानंतर जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते याच्यात घालूया. तर बघा जे वाटण बनवून घेतलं होतं ते याच्यात घातलं. त्याच्यानंतर हे चांगलं असं मिक्स केलं. तर बघा या रस्स्याची टेस्ट खूप छान येते. आणि हे असं एकसारखं परतवून घेतलं आणि हा मसाला तेल सोडायला लागला की आपण याच्यात गरम पाणी घालणार आहोत. तर एक मी 2 ग्लास गरम पाणी केलेलं आहे आणि ते मी याच्यात घालणार आहे. तर बघा तुम्हाला रस्सा कितपत हवा त्याच्यावरती तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर बघा या मसाल्याला चांगलं असं तेल सुटलं की आपण याच्यात पाणी घालणार आहोत. तर बघा चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे आत्ता. आणि नंतर तुम्ही म्हणजे रश्श्यात पाणी घातलं की पण बघू शकता तुम्ही की मीठ आहे काय, आणि मग तुम्ही तेव्हाही मीठ घातलं तरीसुद्धा चालू शकेल. तर बघा मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात पाणी घालूया. तर बघा गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. चांगलं असं मिक्स करून घेऊया. पाणी गरम होतं त्याच्यामुळे लगेचच उकळी आलेली आहे. 1-2 मिनिटात शिजून तयार होतं. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आता हा आपला तयार आहे मासवडीसाठी झणझणीत असा काळा मसाल्यातला रस्सा. तर बघा हा पुण्याच्या काही भागात पाहुणे आल्यावर बनवतात आणि हा नॉनव्हेजसाठी ऑप्शन म्हणून हा बेत एकदमच योग्य आहे. तर बघा रस्सा चांगला उकळलेला आहे आणि मासवडी पण तयार आहे. तर आपण ही मासवडी कट करून घ्यायची आहे. तर हा रस्सा बघा तर्री छान आलेली आहे, म्हणजे अजून उकळत आहे. थोडासा थंड झाल्यावर याची तर्री खूप छान येते आणि चवीला तरी एकदम भन्नाट असा होतो. तर बघा इथं मी मासवडी कट करून दाखवते. तर बघा जास्त पातळ मासवडी कट करायची नाही, तर एवढ्या एवढ्या आकारात ही मासवडी कट करायची आहे, नाहीतर ती तुटण्याची शक्यता असते. तर या मासवड्या कट करून घेतल्या, तुम्हाला दाखवते मी. तर बघा मसाला असा व्यवस्थित दिसत आहे आणि अशाच पद्धतीने मासवडी कट करून घ्यायची आहे. आणि ही मासवडी आणि हा रस्सा एकदम सोपा असा बनवायला आहे आणि त्याचबरोबर एकदम चवीला छान आहे. पाहुणे आल्यानंतर हा एकदमच बेत छान होईल.
तर बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.